हाय, आम्ही बसलो आहोत घरात आणि बाहेर चालू आहे पाणी जोरदार. आमच्या घरी चालू आहे पकवान. माझी आई काय बनवते माहीत नाही, पण माझ्या आईचं चालू आहे पकवान. काय काय बनवते ते तिचं तिलाच माहीत. मग अशीच बनवलं होतं स्वयंपाक, पण आता बनवते ती भाज्याची भाजी. चला आपण तुम्हाला दाखवू माझ्या आजीची आईची भज्याची भाजीची रेसिपी. हाय.
या म्हणा भज्याची भाजी जेवायले.
का का बनवला आहे इथून?
भज्याची भाजी, पोळ्या, भात.
आणि ह्या आहे भजे. सगळं बनवून रेडी हाय, पण अजून तिले भज्याची भाजी बनवायची आहे, म्हणून ते बनवत हाय. तुम्हाला सांगतो. आणि माझे बाबा इथं देव तांदूळ निसत बसले आहे, उद्याची तयारी करत आहे. उद्या आहे ऋषीपंचमी, त्यासाठी ते देव तांदूळ निसत आहे. आम्ही बसला गुपचाप घरामध्ये. पाणी येत आहे बाहेर आणि आभाळ गडागडा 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 करत आहे. लाईट गेली होती पण आता आली आहे. त्याच्यासाठी गरमी होऊन राहिली, पण पंखा आम्ही बंद करून ठेवला आहे, कारण की आम्हाला विजा चमकते, त्याच्यामुळे बी लाईन चालू ठेवणं चांगलं गोष्ट नाही.
हो.
हे काय म्हणते बा, ब्लर ब्लर दिसतंय. वरती केलं तर मी ना रात्रीचं रात्री. आमचा कॅमेरा आहे छोटासा,
हिरव्या मिरच्याची भाजी करत आहे म्हणा.
त्याच्यामुळे आमच्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी तेवढी खास नाही आहे, म्हणून सांभाळून घ्याल तुम्ही की आमच्या कॅमेऱ्यात जसं रेकॉर्ड होते तसं पाहून घ्याल, चालून घ्या. आम्हाला होत आहे खूप मोठी जात गरमी गरमी.
उद्या उद्या चाललो म्हणा आम्ही ऋषीपंचमीला टेकडीवर,
<laughs> बाबा म्हणत आहे उद्या जाता आम्ही ऋषी पंचमी करायला. माझ्या दात किती पांढरे दिसताय,
ऋषी बाबाच्या टेकडीवर.
चमकते दात का कमाल. काचार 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 खाएंगे हम. तशासारखी झाली एक गोष्ट आहे दाताची. लोक म्हणतात माझे दात पिवळे आहे, पण माझे दात आहे पांढरे, मस्त चमकतात, चिंग चिंग चॉंग चिंग म्हणे. बाहेर गर्जून चालू आहे, लाईट चालू आहे, म्हणून आम्हाला थोडंसं बरं वाटत आहे, नाही तर पुरा गरमीनं त्रास होऊन राहिला आहे.
पाणी खूप जोरात चालू आहे.
हम्म. पाणीची काही सांगता येत नाही, खूप जोरात चालू आहे आणि गर्जन पण चालू आहे. गरमीनं असं पागलासारखं वाटत राहिलं. आणि माझ्या चष्मा दिसते हेकोडा वाकोडा, काऊन तर माझ्या चष्म्याचं वाकलं, दांडी वाकली वाटते थोडीशी, तिरकच झाला आहे चष्मा असा वाटून राहिला. माझे डोरे थोडेसे खोल गेले म्हणून मला चष्मा लागला आहे.